समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील भुरकवडी गावचे सुपुत्र आणि YERALA NEWS चॅनलचे उपसंपादक पत्रकार शरदराव कदम यांच्या एक्कावन्नाव्या वाढदिवसाचं औचित्य साधत प्राथमिक शिक्षक समिती आणि येरळा परिवार वडूज यांच्या संयुक्त विद्यमानं वडूज येथील प्राथमिक शिक्षक बँक स्वाध्याय भवन येथे अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रम पार पडला. यावेळी मान्यवर पदाधिकारी, अधिकारी उपस्थित होते. दरम्यान वाढदिवसाच्या निमित्तानं श्री कदम यांना सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, कीर्तनकार विजय शिंदे महाराज, गटशिक्षण अधिकारी सोनाली विभूते, विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, खटाव तालुका शिक्षक समिती तालुका अध्यक्ष आबासो जाधव, नवनाथ जाधव, उमेश पाटील, चंद्रकांत सुतार, जालिंदर विभूते, कांताअण्णा फडतरे, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, वडूजच्या नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, अंकुशराव दबडे, कृष्णराव बनसोडे, पृथ्वीराज गोडसे, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, उपसभापती विजय शिंदे, माजी सभापती सी एम पाटील, संचालक सुनील फडतरे, गिरीश शहा, शैलेश वाघमारे, नंदकुमार गोडसे, नगरसेवक अभय देशमुख, जयवंत पाटील, अनिल माळी, सचिन माळी, बनाजी पाटोळे, काकासो बनसोडे, निलेश करपे, राजेंद्र चव्हाण, खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्रताप गोडसे, डॉक्टर प्रशांत गोडसे, खटाव राष्ट्रवादी महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा डॉक्टर प्रियंका माने, डॉक्टर महेश माने, प्राध्यापक दिलीप भुजबळ, पत्रकार आयाज मुल्ला, समीर तांबोळी, शेखर जाधव, शशिकांत धुमाळ, मुन्ना मुल्ला, विनोद लोहार, विक्रम काळे, दिलीप फडतरे आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान भुरकवडी येथे आजी माजी सैनिक संघटना, युवा नेते मनोजदादा मित्र परिवार आणि ग्रामस्थांच्या वतीनं सोसायटी कार्यालयात वाढदिवस शुभेच्छा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे, माजी सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, डॉक्टर प्रियाताई शिंदे, अंकुशभाऊ गोरे, विशाल बागल, शशिकला देशमुख, प्राध्यापक अमृत काळोखे, मानाजी काका घाडगे, सुनील शेठ जाधव, राजाराम देशमुख, ज्ञानेश्वर शिंदे, प्रकाश लावंड, अमोल जगताप, शिक्षक संघाचे प्रमोद खाडे, जयकर खाडे, माजी सरपंच शिवाजीराव कदम, एस के कदम, प्रवीण कदम, कैलासराव जाधव, सुखदेव जाधव, दादासो पाटील आदींसह उपस्थित ग्रामपंचायत, सोसायटी, आजी माजी सैनिक संघटना, गणेश मंडळाचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक मान्यवरांनी वाढदिवस शुभेच्छापर मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद जगदाळे यांनी केले तर आभार मनोज कदम यांनी मानले. तर माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, प्रभाकर घारगे, सुनील माने, रणजितसिंह देशमुख, प्राध्यापक एन एस उर्फ बंडा गोडसे, प्रदीप विधाते, विश्वनाथ देवकर, जीवनशेठ पुकळे, मेघाताई पुकळे, सुनील पोळ, प्रीतीताई गार्गे पाटील, राहुल पाटील, नवनाथ वलेकर, P S I Vishwas Shingade, Vasantrao Pudale, Sunil Jadhav, Shashikant More, Digambar Shingade, Anandrao Devkar, Tukaram Devkar, Bhalchandra Kadam आदींनी भ्रमणध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या.
परिवाराचे सदस्य आणि YERALA NEWS चॅनलचे उपसंपादक, आमचे मित्र आणि पत्रकारितेतील एक बुलंद आवाज आणि ज्यांच्या बोलीतून आणि वाणीतून एक प्रगल्भ पत्रकारिता जाणवते ते आमचे मित्र सन्माननीय शरदरावजी कदम साहेब यांचा आज एक्कावन्नावा वाढदिवस मोठ्या थाटामाटात संपन्न होत आहे.
शरद कदम साहेबांना आज तालुक्यातून सकाळपासून वेगवेगळ्या माध्यमातून शुभेच्छा येत आहेत. त्यांचं पत्रकारितेतील कामकाज तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सर्व पत्रकारांना दिशादर्शक आहे. सामाजिक स्तरामध्ये काम करत असताना तळागाळातील लोकांना न्याय देण्यासाठी, शासकीय पातळीवरील कामकाजासाठी योग्य दिशा देणारं एक पत्रकारितेतील व्यक्तिमत्व सन्माननीय शरदरावजी कदम साहेब यांचा आज वाढदिवस संपन्न होतोय. त्यानिमित्तानं खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं, त्याचप्रमाणे खटाव तालुक्यातील तमाम प्राथमिक शिक्षक बांधवांच्या वतीनं आणि आमचे गुरसाळेकर ग्रामस्थ जाधव परिवार सर्वांच्या वतीनं, प्राथमिक शिक्षक सहकारी बँक सातारा यांच्या वतीनं मी शरदरावजी कदम साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. कदम साहेब, आपली ही पत्रकारिता आहे ही अशीच जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आपली जी वाणी आहे, आपली जी लेखणी आहे ती फुलत जावं आणि समाजाच्या कारणी लागावी अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि शरदराव कदम यांना खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समिती परिवाराच्या वतीनं तर बसल्या बसल्या आबासाहेबांचं आमचं येताना ठरलं की त्यांना काय गिफ्ट द्यायचं, वाढदिवस आहे, तर म्हणलं आरोग्य तपासणी, आरोग्य तपासणीच आपल्यातर्फे शिक्षक समितीच्या मार्फत मोफत करून देऊया, हेच आपल्या दृष्टीने गिफ्ट आहे. कारण का हा माणूस चारला उठतो, दोनला झोपला रात्री तरी चारलाच उठणार आणि चार वाजल्यापासून काम चालू असतं. मग शेतातलं सर्व काम सांभाळून इतर सर्व कार्यक्रम अटेंड करणं, कोण जिथं बोलवील तिथं जाणं, या दृष्टीनं अत्यंत कष्टातून जीवन उभा केलेलं. आणि नेमकं बघा अध्यक्ष साहेब, एक्कावन्नावा वाढदिवस आहे. म्हणजे आपण कुठं जर बक्षीस दिलं काय दिलं तर पन्नास रुपये देत नाही, किती देतो? एक्कावन्न. त्या दृष्टीनं हा आजचा एक्कावन्नावा वाढदिवस फार महत्वाचा आहे खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं. त्याचप्रमाणे आमच्या प्राथमिक शिक्षक बँकेच्या सर्व सभासद आणि संचालक मंडळाच्या वतीनं आणि आमच्या जाधव परिवाराच्या वतीनं शरद कदम, त्याचप्रमाणे आमचे जिल्हा सरचिटणीस आहेत सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो. आपणास आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण त्यांना शाल आणि बुके देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार करूया. त्या सत्काराचा आपण स्वीकार करावा अशी आपणास विनंती करतो.
विस्तृत स्वरूपात घ्यावं असं मला वाटतं. आदरणीय शरदराव कदम यांच्याबद्दल बोलायचं झालं तर खरं बघितलं तर गेल्या दहा वर्षापूर्वी असा एक सर्वे आलेला होता की जी जे शिक्षक जे जे विद्यार्थी शिक्षण घेतील जे शिक्षण घेतील ते नोकरी करणारच नाही, ती वेगळीच नोकरी करतील. आता आपण बघितलं तर तीच असते. ई एन टी सीचा इंजिनियर झालेला असतो आणि तो सॉफ्टवेअरमध्ये जातो, सॉफ्टवेअर मेकॅनिक इंजिनियर झालेला असतो तो सॉफ्टवेअर जातो, सिडॅकचे कोर्स करतात इकडं तो जातो. तशीच परिस्थिती सेम शरदराव कदमांची आहे असं मला का वाटतं. कारण रोमणं हातात घेऊन कोळव धरणारा माणूस चार चार बैलाचा सहा बैलाचा नांगर चालवणारा माणूस, कधी काळी क कलरच्या दुकानात येतं चौकामध्ये बसणारा माणूस, अतिशय कष्टानं, जिद्दीनं आणि चिकाटीनं धनाजीरावांच्या मार्गदर्शनाखाली एक उपसंपादक होतो आणि तो संपूर्ण जिल्हा नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये आपल्या सर्व खटाव तालुक्यातल्या बातम्या अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रसिद्ध करतो. अशा या शरदराव कदमांना उर्वरित आयुष्य अतिशय चांगलं भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावं एवढंच खटाव तालुका सोशल फाउंडेशन आणि आम्ही जे जमलेले शिक्षकोत्तर जे आमचे सगळे मित्र कंपनी आहेत त्यांच्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.